या मैफिलीची पहिली लावणी सादर करण्याकरता मी त्या लावण्यवतीला रंगमंचावरती आमंत्रित करतो की अल्पावधीत काळामध्ये या लावण्यवतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या रसिकांच्या मनावरती अधिराज्य केलं आणि अलीकडच्या काळामध्ये पुण्यातील पिंपरी चिंचवड इथला युवा लावणी सम्राज्ञी पुरस्कार या लावण्यवतीला प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे बालगंधर्व पुरस्कार हा देखील पुण्यामधून या लावण्यवतीला प्राप्त झालेला आहे. आणि खास ही लावण्यवती तुमचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. माझ्यावरती रसिक जनांच्या जडल्या किती नजरा दिलबरा करते तुला मुजरा.
माझ्यावरती रसिक जनांच्या खिळल्या किती नजरा, खिळल्या किती नजरा. माझ्यावरती रसिक जनांच्या, माझ्यावरती रसिक जनांच्या खिळल्या किती नजरा नजरा. हाय दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा. माझ्यावरती रसिक जनांच्या, माझ्यावरती रसिक जनांच्या खिळल्या किती नजरा नजरा. हाय दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा. रती मदनाची लचकत आली, हो रती मदनाची लचकत आली, हो लचकत आली, हो लचकत आली.
हो लचकत आली, हो लचकत आली,
उर होतोया कसावर खाली, उर होतोया कसावर खाली. नाच नाचता किती सावरू, नाच नाचता किती सावरू झुळ झुळत्या पदरा पदरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा. अर्ध्या रातीला चढले धुंदी हो, अर्ध्या रातीला चढले धुंदी हो, चढले धुंदी हो, चढले धुंदी. लुटा शिणगार आली ही संधी, लुटा शिणगार आली ही संधी. तुमच्या हाती प्रीत फुलांचा, तुमच्या हाती प्रीत फुलांचा बांधेल मी गजरा गजरा. दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा. माझ्या वरती रसीक जनांच्या, माझ्या वरती रसीक जनांच्या खेळल्या किती नजरा नजरा. दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा ओ दिलबरा, दिलबरा करते, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा, दिलबरा करते तुला मुजरा.
नमस्कार, मी तुम्हा सगळ्यांची आवडती लावणी सम्राज्ञी दीप्ती आहे.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी लावणी सम्राज्ञी आरती पुणेकर. Maharashtrachi lokkala या चॅनेलवर नवनवीन लोककलेचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.